बुलढाणा जिल्ह्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेल्या संग्रामपूर तालुक्यातील ग्राम टुनकी येथे शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत शिक्षणाच्या आराध्य दैवत सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रम प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीधर मुरलीधर चोरे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमात सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबद्दल मुख्याध्यापक देविदास बावस्कार यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व तथा प्रतिष्ठित नागरिक धर्मेंद्र इंगळे, पत्रकार पारसकार, गोपाल लोणकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. पसायदानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MCN news मराठीकरिता श्याम खंडागळे, टुनकी.